हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आपली एकदम सोपी आहे. गोड खायची इच्छा झाली असेल आणि पटकन जरी करायची एखादी डिश म्हटली गोड तरी पटकन अशी होणारी रेसिपी आहे. तर हे सुक्या खोबऱ्याचे लाडू आहेत, तर पटकन होतात, खायलाही एकदम हेल्दी आणि करायलाही एकदम सोपे. अगदी पंधरा मिनिटात पाक न करता पटकन होतात. तर रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असतील, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर हे एक वाटी एवढं खोबरं आहे खिसलेलं, हे ड्रायफ्रूट्स आहेत काजू बदाम, साखर आहे, वेलची पावडर, दूध एक छोटी वाटी आणि खसखस. तर हे जेवढं खोबरं घेतले त्याच्या हिशोबाने हे सगळं साहित्य घेतले मी. तर हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही जसं खोबरं घेतीन तसं. तर पहिले दोन चमचे एवढं साजूक तूप घालून घ्यायचं. तर एवढ्या तुपामध्येच आपल्याला हे पूर्ण सगळे लाडू बनवायचे आहेत. तर पहिले ड्रायफ्रूट्स भाजायचे, ड्रायफ्रूट्स चांगले भाजले ऐंशी टक्के आणि मग त्याच्यानंतरच खसखस घालायची, कारण खसखस लगेच करपते त्याच्यामुळे. आणि तूप घालताना कमीच घालायचं, कारण खोबरं ऑलरेडी आपलं तुपकट असतं, त्याच्यामुळे तूप थोडं कमीच वापरायचं. आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला अजून कुठले ह्याच्यामध्ये ॲड करायचे असतील तरी तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. मोजायला गेलं तर शंभर ग्रॅम, शंभर ते दीडशे ग्रॅम एवढं खोबरं आहे ते. तर त्या मेजरमेंटनुसार मी त्याच्यामध्ये साखर आणि आपले दूध ॲड केले. तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त तुमच्या खोबऱ्याच्या हिशोबाने करू शकता. आता माझ्याकडे मेजरमेंट कप नाही आहेत, त्याच्यामुळे मी वाटीचंच मेजरमेंट ठेवते. त्याच्यामुळे आपल्याला साखर आणि दूध घालायला बरं म्हणजे व्यवस्थित मोजमाप येतं. तुम्ही मेजरमेंट कपने घेत असतील तर मेजरमेंट बरोबर खोबरं जसं जेवढं असेल त्याच्या हाफ दूध आणि साखर घ्यायची. साखरेच्या ऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ पावडरही तुम्ही वापरू शकता. तर हे खोबरं मस्त लो फ्ले फ्लेमवर भाजून घ्यायचं. तर पाच सात मिनटं एवढी जातात एवढं खोबरं भाजायला. तर नंतर दूध घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर समजा थोडं टेस्टसाठी घालायची असेल तर घालू शकता. नंतर साखर घातली त्याच्यामध्ये आणि एक आठ आठ ते नऊ मिनटं आपल्याला हे चांगलं मस्त शिजवून घ्यायचं आहे हे. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स आणि खसखस भाजलेली होती ती घालून घ्यायची.
आणि आता साखर घातल्यानंतर थोडं पाणी सुटल्यासारखं होतं, तेवढ्या पाण्यामध्ये आणि त्या दुधामध्ये पूर्ण एवढं सगळं मस्त चांगलं खोबरं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे लाडू एकदम छान लागतात आणि आठ दहा दिवस वरती ठेवले तरी ते खराब नाही होत, जसेच्या तसे राहतात, त्याला वास वगैरे अजिबात येत नाही. फ्रीजमध्ये स्टोअर करून वगैरे ठेवायची काही गरज नाही, वरती पण छान राहतात. त्यासाठी हे पहिलं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं ते. आणि लास्टला थोडी साखर मला कमी वाटत होती म्हणून तेवढी पूर्ण म्हणजे तेवढी वाटी साखर गेलीच, लागलीच तेवढी पूर्ण वाटी एवढ्या खोबऱ्याला. तर तुम्ही तुमचं मेजरमेंट असेल त्याच्यानुसार साखर घ्या. तर सारखं हे एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खोबरं मग खाली चिटकतं. आणि वेलची पूड थोडी टाकायची त्याच्यामध्ये. एक आठ नऊ मिनटं एवढी लागतात एवढं सगळं म्हणजे तेवढं खोबरं शिजायला. आणि पटकन होते, पटकन होतात सॉरी लाडू, जास्त वेळ नाही लागत, पंधरा मिनटात म्हटलं तरी होतात. अगदी पाक वगैरे करायची काही गरज नाही लागत, असेही होतात. फक्त खोबरं आणि दूध व्यवस्थित शिजलं पाहिजे ते. तर हे बघू शकता तुम्ही, चांगलं पूर्ण हे शिजून गेलं ते खोबरं आणि दूध एक जीव झालंय चांगलं आणि सॉफ्ट झालंय एकदम खोबरं आपलं ते. खोबरं असं खोबरं सुक्कं किंवा ओलं खाल्लं तरी चांगलंच असतं आपल्या शरीरासाठी, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. आपल्या डाएटमध्ये रोज एक लाडू खाल्ला तरी बस आहे. आणि हे मस्त असं एक पंधरा वीस पंधरा मिनटं थंड होऊ द्यायचं पूर्ण आणि मगच लाडू आपल्याला ह्याचे बांधायचे आहेत. असंच रूम टेम्परेचरवरती थंड होऊ द्यायचं. आणि एक पंधरा मिनिटांनी बघा हे पूर्ण आपलं सॉफ्ट झालं आहे मिश्रण, कुठेही कडक झालेलं नाही, बघू शकता तुम्ही. आणि मग नंतर हे असे लाडू बांधून घ्यायचे. तर मी थोडं डेसिकेटेड कोकोनट वरनं लावलं होतं सजावटीसाठी, छान दिसतं ते आणि खायला पण छान लागतं.
तर एवढ्या एक वाटी ते दीडशे ग्रॅम खोबऱ्यामध्ये जवळजवळ सात आठ आठ लाडू झाले. तर हे बघू शकता. आणि मस्त पटकन असं झालं ना खोबरं आणि ते साखर व्यवस्थित शिजली ना तर मस्त असे सॉफ्ट होतात, कडक होत नाहीत अजिबात लाडू. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर हे बाकीचे सगळे लाडू असे मी बांधून घेतले. लहान मुलांच्या तर अगदी आवडीचे लाडू आहेत हे, आमच्याकडे तर खूप आवडतात. तर हे बघू शकता आठ नऊ एवढे लाडू झाले तेवढ्या खोबऱ्याचे, एकदम सॉफ्ट. हे बघू शकता आतून पण तुम्ही. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत जाऊ अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.